नोबेल पुरस्काराची सध्या जगभरात चर्चा सुरू आहे, पण या नोबेल पुरस्कारांची सुरुवात कोणी केली होती माहिती आहे? ही व्यक्ती तीच होती जिनं डायनामाइटचा शोध लावला होता आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून स्वीडिश वैज्ञानिक आणि बिझनेसमन अल्फ्रेड नोबेल आहेत. आयुष्याच्या शेवटी त्यांना असं वाटलं की माझ्या शोधानं जितकं निर्माण झालं तितकंच विनाशही झालं. मग त्यांनी ठरवलं की आपल्या संपत्तीचा एक मोठा हिस्सा एका फंडसाठी ठेवायचा आणि त्या फंडाच्या व्याजातून दरवर्षी मानवतेच्या भलासाठी काम करणाऱ्यांना सन्मानित करायचं आणि अशा प्रकारे जन्म झाला नोबेल पुरस्कारांचा. तुम्हाला माहिती आहे का नोबेल पुरस्कार नेमका कोणकोणत्या क्षेत्रात दिला जातो? तर तो मिळतो फिजिक्स, केमिस्ट्री, मेडिकल, साहित्य, शांतता आणि इकॉनॉमिक्स या सहा क्षेत्रांमध्ये. आणि बक्षिसाच्या रकमेचं म्हणाल तर सध्या ती आहे तब्बल अकरा मिलियन स्वीडिश क्रोनर, म्हणजे अंदाजे दहा कोटी रुपये. पण हा सगळा पैसा येतो कुठून? तर नोबेल पुरस्काराचे जनक अल्फ्रेड नोबेल यांनी आपल्या मृत्यूपत्रात आपली संपत्ती एका फंडासाठी ठेवली. हा फंड बॉन्ड्स आणि इतर गुंतवणुकीतून व्याज मिळवतो आणि त्या व्याजातून दरवर्षी विजेत्यांना बक्षीस दिलं जातं. म्हणूनच पुरस्काराची रक्कम दरवर्षी थोडीफार बदलत असते, कारण ते व्याजदर आणि स्वीडिश क्रोनरच्या मूल्यांवर अवलंबून असते. पण ही रक्कम जर तीन विजेत्यांमध्ये विभागली गेली तर ती समान वाटली जाते. नोबेल पुरस्कारात विजेत्यांना फक्त पैसेच नाही तर एक सुवर्ण पदकही मिळतं, जे अठरा कॅरेट सोन्याचं असतं. सोबतच एक डिप्लोमाही मिळतो ज्यावर त्यांच्या योगदानाचा उल्लेख असतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पुरस्काराचं खरं उद्दिष्ट आहे ज्ञान, संशोधन आणि मानवतेच्या योगदानाचा सन्मान करणं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBattiला फॉलो करा.